नमस्कार मंडळी, मी Pallavi Dhuri आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार. तर आता आमच्या गावाला म्हणजे कोकणात आता सगळ्यात मोठ्या जत्रांपैकी एक जत्रा आंगणेवाडीची भराडी देवीची जत्रा आहे. तर भराडी देवीच्या जत्रेच्यासाठी जाण्यासाठी मी आता चालले आहे गावाला आधीच. तर चला, मी आता ट्रेनने जाणार. मी तुम्हाला दाखवणार माझा ट्रेनचा प्रवास. मालाडवरून गावाला, आमच्या गावाला जाणार मी आता हडीला. चला तर माझ्यासोबत माझा प्रवास बघा. मी एक बॅग भरून घेतली आहे आणि माझ्यासोबत आहे माझी मुलगी दुर्वा. तर दुर्वा, बाय कर.
Bye bye.
आम्ही चाललो.
आम्ही चाललो.
दुर्वाला मला वाटतं सर्दी झाली आहे. चला तर आम्ही आता चालतो, बाहेर पडतो. आता लिफ्ट येते. लिफ्ट आली काय खाली जाऊ, तिथून रिक्षा पकडून मालाड स्टेशनला जाऊ. तर आता आम्ही चाललो लिफ्टने खाली.
आता मी चाललो मी महाराष्ट्रामध्ये आणि मी सोबत आहे मी.
दुर्वा पण ब्लॉगिंग करते, हे बघा. आम्ही आता खाली आलो. आता इथून रिक्षा बघून मालाड स्टेशनला जाणार. आम्ही रिक्षात बसलो आणि आता रिक्षातून जाणार मालाड स्टेशनला. बाय कर आजीला.
बाय आजी, बाय आजी. आजी मी बाय नाही करत.
मी आता चर्चगेट ट्रेनमध्ये चालली आहे. मालाडवरून आता मी जाणार दादरला. चला तर आमची ट्रेन आली. आता आम्ही चढणार ट्रेनमध्ये आणि जाणार गावाला.
पण नाही, पण खबर नाही. बाय बाय. भाई फिरो हे बघ, हे बघ, हे पाहिजे.
थांबा, येणार बाकी मॅट्रिक्स.
जनरल नाही, स्पेशल आहे.
जनरल आहे, पाटी आहे, पाटी.
घरात.
चला चला, हा चला, हा, चाल ना.
चला.
चला, आम्ही आज चाललो. कुठे आहे आपला?
आपलं आला.
पुढे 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 पुढे.
वरती.
ट्रेन चालली आता NTT. आता आम्ही जाणार गावाला. बघ, चालली. बाय बाय कर, बाय, सी you.
Platform number 7 वर आलेली गाडी 01127 down Lokmanya Tilak terminus.
मंडळी, आता आम्ही बसलो आहोत अप्पर सीटला. तर आमची सीट वर आहे, 16 नंबर आहे आमच्या सीटचा. इकडे खाली बाकीचे नंबर आहे 7, 8, 9, 10 आणि आमच्या इकडे वर आहे. मंडळी, आमची ट्रेन आता चालली रत्नागिरीतून पुढच्या याला कणकवलीला. Bye bye, see you.
चाललो काय?
See you. आम्ही चाललो आमच्या गावाला आंगणेवाडीच्या जत्रेला. अजून टाइम आहे जत्रेला, आम्ही आधी चाललो ना.
हे बघ.
ये.
आपण कुठे झाला?
आपण आपल्या घरी चाललो जत्रेला.
घरी आली.
तुला खुशी झाली? आपण घरी जाणार. ये. बरे जाणार. मंडळी, आता 9 वाजत आले आहेत, 9 वाजून गेले. आता थोड्या वेळात आमचं स्टेशन येईल, 5 एक मिनिटांनी. म्हणजे 9:10ला तरी आम्ही स्टेशनला पोचू, कणकवली स्टेशनला. मग कणकवली स्टेशनवरून आम्ही जाणार कणकवली ST स्टँडला आणि तिथून जाणार STने आचऱ्याला. बघूया, डायरेक्टवाली भेटली तर डायरेक्ट पण जाऊ. दुर्वा बघते आहे बघा बाहेर. चला तर मंडळी, आम्ही पोचलो आता फायनली कणकवली स्टेशनला. बाबू आता उतरायचा आहे. आला आपलं स्टेशन. 9:15 वाजत आले. ट्रेन लेट झाली, 2 तास तरी लेट झाली. बरोबर. कणकवली.
चल जाऊया, चल. थांबू दे, थांब थांब, इकडे ये ना, थांब थांब, थांबू दे. नाही थांबली आहे, चालते. बाबू, आता भरपूर चालत जावं लागणार आपल्याला. या हे का थांबा गोई होती. हो, पटकन जाऊ गावता. थांबा, तू जाऊ नकोस, मी उतरणार तुला. ये. चला तर मंडळी, आता आम्ही उतरलो फायनली कणकवली स्टेशनला. तिथून जाणार आम्ही कुठे? ST स्टँडला, कणकवली ST स्टँडला. चला तर आता आम्ही आलो कणकवली. आमची आता ट्रेन जाईल थोड्या वेळाने. आता आम्ही जाणार. चला, रिक्षा बघायची आहे, रिक्षाने जायचं आहे कुठे? कणकवली स्टँडला. चाललो स्टेशनला, ST स्टँडला. चला तर मंडळी, मी आले आता कणकवली बसस्थानकात. तिथून जाणार मी आता आचरा. बघूया बस आहे काय. आम्ही आता सीटरमध्ये बसलो. आता आम्ही कणकवलीवरून जाणार आचऱ्याला. हो, बाय कर दुर्वा.
इकडे इकडे इकडे.
बाय. आम्ही चाललो गावाला, घराला, घराला.
झाला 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 ये ये.
चला, चाललो आम्ही आचऱ्याला. आता येलो आम्ही आचरा भेट्यावर. आता बस येतात, त्या बसने आम्ही जातो. तर मी चालले आता हडीला STने, लालपरीची सवारी आज.
तर मग मी मंडळी, मी आता फायनली घरी आले. हा आहे आमचा जुव्या जाण्याचा आगाडा कोडाम मार्ग. आणि आता मी हे आले घरी. आजीने पाणी ठेवलं आहे, दुर्वाच्या आजीने. गुरांसाठी दुर्वाची आजी रोज पाणी ठेवते, अमवान ठेवते, आमच्या भाषेत अमवान. हे बघा, मग गुरं बिरं आली काय मग हे करणार आणि ते खाऊन टाकणार. आणि ही बघा कोण आली आता, कोण आली आमच्याकडे? दीदी आली, अनन्या दीदी. दुर्वा बघून खूप खुश होणार, दुर्वाला खूप आवडते दीदीने, ते दीदीसोबत खेळायला मिळतं ना तिला. तर चला मंडळी, मी आता फायनली घरी आले आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक कर. हाय अनन्या, हाय कर अनन्या दीदी. ही बघा, ही आमची आहे अनन्या दीदी. आणि ही कोण आहे? छोटी मंजिरी. तर मी आता घरी आले आहे. आता माझा प्रवास समाप्त झाला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. आणि ही बघा आमची छोटी काय दाखवते, काय दाखवते छोटी?
पैसे खूप सारे.
कोणी दिले तुला?
आजी.
जत्रेला जायला दिले? मला दे ना, मला दे ना. बघा किती आमची बाबू दयाळू आहे, पटकन मला 20 रुपये दिले. आणि नात्य आहे ती बघा. चला बाय बाय, बाय कर अनन्या.
बाय.
बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.